<laughs> इथे अरिन आधीच त्याची बॅग घेऊन फिरतोय, हो की नाही Arin? Arin is ready to go. हे माझं टमाट्यांचं खूप मस्त वाढलंय आता, छान मोठं झालंय आणि नेमकं आम्ही आता भारतात येऊ आणि याला टमाटे येतील. <laughs> इथे ही कोथिंबीर पण मस्त. इथे माझी तुळशी मस्त वाढलं आता हे रोप तुळशीचं. त्यानंतर इथे सगळे फुलांची रोपं लावली आहेत. इथे हे झेंडू आहे. हे सध्या असं दिसतंय माझं बॅकयार्ड. आणि इथे हे हा कढीपत्ता लावलाय मी इथे. हे इकडे मिरचीचं प्लांट आहे, ते पण खूप छान वाढलंय. स्वतः आम्ही भारतात येऊ आणि तेव्हा नेमके आता टमाटे आणि मिरच्या येतील, <laughs> बट आम्ही भारतात असणार आहे. तर हे प्लांट्स मी सगळे एका मैत्रिणीकडे ठेवून येणार आहे, म्हणजे मग ती काळजी घेईल. मराठीच मैत्रीण आहे, आमच्याच इथे राहते. सो येस, सध्या हे असं दिसतंय माझं बाल्कनीतलं छोटंसं गार्डन. अरिन बॅग घेऊन फिरतोय. ही अरिनची बॅग आहे. अरिन रेडी आहे इंडियाला जायला? <laughs> अरिन तू रेडी आहेस? ही बॅग जेव्हापासून मी वर काढून ठेवली आहे तेव्हापासून तो बॅगेसोबतच खेळतोय. तर येस, हे सध्या असं आहे रोपं.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता की ताई तू कधी येतेस भारतात? सो येस, आम्ही उद्याच निघतोय आणि I am so sorry मला थोडा लेट झालाय हा व्हिडिओ अपलोड करायला, कारण माझी बरीचशी कामं चालू होती, पॅकिंग करणं, सगळं करणं, मुलांच्या अपॉइंटमेंट्स घेणं. तर इथे येण्यापूर्वी इथे ट्रॅव्हल नर्सची आपण अपॉइंटमेंट घेऊ शकतो. सो मी ती मुलांची अपॉइंटमेंट घेतली. काहींना ती माहीत नसेल तर थोडक्यात सांगते की जेव्हा आपण एखाद्या दुसऱ्या कंट्रीमध्ये ट्रॅव्हल करत असतो तेव्हा आपली जी मुलांची पीडियाट्रिशियन असते ती आपल्याला सजेस्ट करते की तुम्ही ट्रॅ ट्रॅव्हल नर्ससोबत तुमची अपॉइंटमेंट घ्या. ट्रॅव्हल नर्ससोबत यासाठी कारण आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या देशामध्ये सध्या कुठले आजार चालले आहेत, काय काय प्रिकॉशन घ्यायला हवे याकरिता आपल्याला ते आधीच व्हॅक्सिन्स देतात आणि सोबत गरजेपुरता काही औषधंसुद्धा देतात, जेणेकरून जर आपण तिकडे गेल्यानंतर आजारी पडलो तर ती औषधं आपल्याला घेता येईल किंवा व्हॅक्सिनमुळे मग आपण ते त्याचा प्रतिरोध <laughs> करू शकतो आणि मग आपल्याला आपली ट्रिप एन्जॉय करता येते. सो येस, मुलांना मलेरियाचं त्यांनी रेकमेंड केलं व्हॅक्सिनेशन आणि दोघंही मुलांना मी ट्रॅव्हल नर्सकडून व्हॅक्सिनेशन करवून आणलं. सो अशा बऱ्याचशा गोष्टी चालू होत्या.
आणि येस, मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात आपले जे नातेवाईक असतात किंवा मित्रमंडळी जे असतात त्यांच्याकरता आपण काय काय गिफ्ट्स नेऊ शकतो. यावर मला मिक्स कमेंट्स आल्यात आणि काही कमेंट्स अशा होत्या की खूप मूड गेला माझा आणि मला असं वाटत होतं की मी का करते हा व्हिडिओ, आणि कारण की माझा उद्देश प्र वेगळा होता त्या व्हिडिओ थ्रू, की मला फक्त सांगायचं होतं की आपण काय काय गिफ्ट्सचे ऑप्शन्स आपल्या इथे आहेत. आणि काही जण उगाचच त्यावर म्हणाले की अगदी स्वस्त स्वस्त दुकानातून तू शॉपिंग करतीये किंवा प्राइस टॅग झाकतीये, प्राइस टॅग दाखवतच नाहीये. तर त्या सगळ्यांकरता नंबर एक मी सांगू इच्छिते, अमेरिकेमध्ये कमी किमतीचं, जास्त किमतीचं, ब्रँडेड हे असे कुठल्याही दुकानात तुम्ही जा, सगळीकडे वस्तूंची क्वालिटी ही सेम असते. उत्तम प्रतीच्या वस्तू तुम्हाला सगळीकडे मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जण हे पण म्हणत होते की भारतात सगळं मिळते, उगाच बिनफालतूक तू शॉपिंग करतीये अँड ऑल. तर ही बिनफालतूक शॉपिंग नाही आहे, ही माझ्या आईवडिलांसाठी माझ्याकडनं दिलेली एक प्रेमाची भेट आहे. सो मला असं वाटतं की आपण आपल्याकडनं आईवडिलांना काहीतरी घेऊन जावं. आपण कोणाकडेही इतर पाहुण्यांकडे जरी गेलो तरी आपण काहीतरी घेऊन जातो, आपण त्यांच्याकडे रिकाम्या हाताने जात नाही. हे आपले आईवडील आहेत <laughs> तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी नेलंच पाहिजे, नातेवाईकांसाठी काहीतरी नेलंच पाहिजे. काही प्रत्येकाच्या घरात छोटे छोटी मुलं असतात, त्यांच्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी घेऊन जायला हव्या, हे माझं मत आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझी शॉपिंग चालली होती. नंबर दोन, घरच्यांसाठी वस्तू दिल्यानंतर किंवा माझ्या फ्रेंड्ससाठी वस्तू दिल्यानंतर ते आधी किंमत बघणार नाहीये त्या वस्तूंची. माझ्या आई-बाबा किंवा आमच्या सासरचे मंडळी ते काही किंमत बघणार नाही, अच्छा तुम्ही महाग वस्तू आणली काय, अच्छा तुम्ही स्वस्त वस्तू आणली का, नाही. ते प्रेम बघणार आहेत. आम्ही त्या प्रेमा ज्या प्रेमाने त्यांना ती गोष्ट देणार आहोत त्यामागचं प्रेम खूप इम्पॉर्टंट आहे. कदाचित तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केल्या त्यांच्यासाठी किंमत मॅटर करत असेल. किंमत अर्थातच आम्ही डॉलरमध्ये पे करतोय, सो चांगल्याच वस्तू असणार आहेत आणि मी सगळ्यांसाठी ब्रँडेडच वस्तू घेतेय. पण घरच्या घरचे इतके सॅटिस्फाईड आहेत की ते आम्हाला फक्त एवढं सांगतात की तुम्ही या, तुमची भेट होणं आम्हाला गरजेची आहे, आमच्यासाठी काहीही आणू नका, पण हे आम्ही आमचं प्रेम आहे, आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही आमच्या आईवडिलांसाठी, श्रीधर त्याच्या आईबाबांसाठी ही आमची शॉपिंग चालली आहे. That's it. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक जण म्हणाली की प्राइस टॅग कशी झाकतीये बघा, आपल्याला किंमत पण दाखवत नाहीये. तर मला आठवतच नाहीये मी कुठली प्राइस टॅग झाकली आहे <laughs> आणि कुठली तुम्हाला दाखवली आहे. खरं जेन्युअनली सांगायचं झालं तर मी फक्त तुम्हाला ऑप्शन्स सांगत होते की मी हे घे, आपण हे घेऊ शकतो, ते घेऊ शकतो. मी ॲक्च्युअल काय खरेदी केली हे तुम्हाला मी दाखवलीच नाहीये. तर how can you जज someone on the basis of what I have shown you in the video? So मला असं वाटलं की तुम्ही फक्त त्या व्हिडिओला जज करतायत. मी फक्त आयडियाज देत होते की इकडनं आपण काय नेऊ शकतो. भारतात तर सगळंच मिळतं हो, पण इथून आपण येत आहोत, समोरच्याला पण थोडीशी अपेक्षा असते की काहीतरी आणलं असेल. आपल्याकडे लहान मूल असतं, कोणी बाजूचा जरी आला, नुसतं हातात पाच रुपये दहा रुपये जरी ठेवले तरी ते बाळ खुश होतं. सो मला वाटत होतं की मी माझ्याकडनं काहीतरी नेणार.
अजूनही बरीचशी शॉपिंग माझ्या मागे पडली आहे, मला पॅकिंग करायची आहे. पण येस, अशा कमेंट्स वाचून खूप मूड जातो, खूप डिसअपॉइंटमेंट होते आणि कुठेतरी असं वाटतं की आपणच आपल्या लोकांचे पाय खेचतो आणि <laughs> खूप डिमोटिवेशन त्यामुळे होतं. खूप वाईट वाटलं, पण येस, माझी एक्साइटमेंट आहे, मला भारतात यायचं आहे, मला ही ट्रिप एन्जॉय करायची आहे आणि हा आनंद मी माझा तुमच्यासोबत शेअर करत होते. That's it, मला एवढंच म्हणायचं होतं. सो येस, आजचा लास्ट दिवस आहे भारतात निघण्यापूर्वीचा आमचा. आज आज सकाळी मी क्लिनिंग लेडीजला बोलवलेलं, त्यांच्याकडून घर स्वच्छ करून घेतलं.
इथे घराची साफसफाई करणं चाललं आहे, म्हणजे आम्ही भारतातून परत आल्यानंतर घर स्वच्छ राहील आणि मग ते आल्यानंतर आपल्यालाही मग छान वाटतं.
अनुरागच्या शाळेचा लास्ट डे पण आहे, त्याला पण आता सुट्ट्या लागल्या, त्याने सुद्धा त्याच्या टीचर्ससाठी खूप छान ग्रीटिंग कार्ड्स बनवले जे मी तुम्हाला दाखवते.
आज अनुच्या शाळेचा लास्ट डे आहे, <laughs> सो टीचरसाठी तो कार्ड बनवतोय.
असे मी थ्री डी बनवतोय, म्हणजे हे
Cake, cake,
के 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 के
cake, cake,
yes
cake.
हे थोडं बाहेर बनवले असं. मी इथे वर लिहिलं you are the ruler of math, कारण की ते रुलर मॅथमध्ये वापरतात ना.
येस, <laughs> मस्त
Hey, hey, cake, oh, cake.
हो ना अरिन? हो केक दादा अजून बनवतोय. हे दोन ग्रीटिंग्स बनवलेत अनुने त्याच्या टीचर्ससाठी, एक त्याच्या होमरूम टीचर करता आणि एक त्याच्या मॅथ टीचर करता. आणि हे एक खूप मस्त केले अनु.
Thank you.
आज last day of school, all the best तुला.
Yes, thank you.
<laughs> मस्त, गुड.
हा, पुढच्या पुढच्या वर्षी मी आता नाही दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जाईल.
येस, ह्या बिल्डिंगमध्ये लास्ट इयर होतं याचं. पहिली ते चौथीची बिल्डिंग होती, आता पुढे पाचवी ते दहावी.
हा, Yes, Thank you.
Good job. <laughs>
आणि मागच्या व्हिडिओमध्ये बरेच जण म्हणाले की तुझी तुळस खूप आता छान वाढली आहे, सो तू आता इकडे येशील तर त्याची काळजी कोण घेणार. तर मी माझे सगळे जे मागचे डेकमधले प्लांट्स आहेत छान छान आता वाढले आहेत ते, टोमॅटो, तुळस, मिरच्या वगैरे. तर माझी एक इथे मैत्रीण आहे, मराठीच आहे, तर तिच्याकडे मी ही रोपं घेऊन जाणार आहे संध्याकाळी. सो येस, हे ती रोपांची काळजी ती घेईल, त्यामुळे माझं ते खूप मोठं टेन्शन गेलं.
इथे आम्ही प्लांट्स गाडीत ठेवतोय मैत्रिणीकडे घेऊन जाण्याकरता, <clears throat> कारण आम्ही ऑलमोस्ट पाच सहा आठवडे येतोय. इतके दिवस प्लांट्सची काळजी घ्यायला लागेल आणि इथे उन्हाळा पण कडक आहे, त्याच्यामुळे पाणी पण त्याला द्यावं लागेल रोज. तर येस, ही टिक्कीमध्ये आता आपण हे सगळे प्लांट्स ठेवले आहेत. अगो अरीने आणलं. <laughs> हो आण.
I didn't get
आणि हे संपूर्ण <laughs> डिक्की गच्च भरली आहे प्लांट्सने.
Forest.
Forest ना, रेन फॉरेस्ट.
it.
मस्त. चला, आमचे हे प्लांट्स आता मी यांना सहा आठवड्यांनी बघणार.
सो ती रोपं जेव्हा श्रीधर घेऊन जात होता तेव्हा मला लिटरली असं वाटत होतं की माझ्या मुलीला सासरी पाठवतीये. <laughs> खूप असं इमोशनल झालेलं. बट येस, छान ती काळजी गेली, यात शंकाच नाही. असा आमचा आजचा दिवस होता. हा पॅकिंग आता झाली आहे, ऑलमोस्ट सगळी पॅकिंग झाली आहे. फक्त थोडासा काही लास्ट मोमेंटला मी शॉपिंग केली आहे, ती मला पॅक करायचं आहे. आणि उद्या आम्ही निघणार आहोत न्यूयॉर्कला. न्यूयॉर्कला हॉटेलमध्ये थांबू, कारण परवा पहाटे आम्हाला लगेच विमान आहे भारतात येण्याकरता. त्याच्यामुळे उद्या उद्याच आम्ही न्यूयॉर्कला जाणार आहोत. ऐनवेळी सकाळी घाई गडबड व्हायला नको म्हणून. तर असा हा सगळा प्लॅन आहे. उद्या सकाळी आम्ही निघू. I am so excited तुम्हाला सगळ्यांना भेटण्याकरता, तुम्हाला माझे भारतातले सगळे ब्लॉग्स दाखवण्याकरता. तर येस, भेटूया लवकरच. हा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत
मजेत रहा, आनंदात रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.